परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता चौथी, पाठ 19वा, माझी आनंददायी शाळा. चित्रांचे निरीक्षण करा. सांगा पाहू, हसत खेळत शिकणाऱ्या काही मुलांचे चित्रे वर दिली आहेत. तुम्हाला यापैकी कोणते चित्र सर्वात जास्त आवडले? तर या ठिकाणी काही चित्र दिलेले आहेत. या चित्रांपैकी तुम्हाला सर्वात जास्त कोणते चित्र आवडलेत? प्रत्येकाची आवड वेगवेगळी असणार आहे. तर त्या सर्वांचा जास्त कल कुठे असणार आहे? खेळाच्या चित्राकडे. ते चित्र सर्वात जास्त का आवडले? कारण तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद मिळतो, बरोबर आहे? म्हणून ते चित्र तुम्हाला जास्त आवडलं. शाळेत आपण शिकण्यासाठी येतो. शिकता शिकता खूप मित्रमैत्रिणी मिळवतो. एकमेकांच्या मदतीने अभ्यास करतो. अभ्यासाच्या बरोबर खेळही खेळतो. एकत्र डब्बा खातो. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात सहभागी होतो. सहलीला जातो. वर्ग स्वच्छ ठेवायला आणि सजवायला आपल्याला आवडते. अशा कितीतरी गोष्टी आपण एकत्र येऊन करत असतो. एकमेकांच्या बरोबर कोणतीही गोष्ट करण्यात खरी मजा आहे. वर्गातील प्रत्येक मुला मुलीला शिकण्यातील मजा घेता येईल यासाठी आपल्याला काय बरे करता येईल? माहीत आहे का तुम्हाला? आहे मला पत्र आलं. रत्नागिरी जिल्ह्यातील कोळवली गावातील ही गोष्ट. मुलांना पोस्टाचे काम समजावे म्हणून शिक्षक त्यांना पोस्ट ऑफिसमध्ये घेऊन गेले. पोस्टाची सर्व माहिती त्यांनी मुलांना दिली. या कामाचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून त्यांनी एक गंमत केली. सगळ्या मुलांच्या नावे त्यांनी एक पत्र पाठवले. या पत्रात त्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, खेळातील प्रगती, स्वभाव, आवड निवड याबद्दल माहिती दिली. आपल्या नावाचे पत्र पाहून मुलांना खूप आनंद झाला. आहे मला पत्र आलं असे म्हणत ती सर्वांना ते पत्र दाखवू लागली. त्यातील काही मुलांनी शिक्षकांना पत्राचे उत्तरही पाठवले.
दिवाळीला सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शिक्षकांना शुभेच्छा पत्र पाठवले. काही दिवसानंतर शिक्षकांनी मुलांना ईमेलने पत्र कसे पाठवायचे हे शिकवले. शिक्षकांनी पाठवलेल्या एका पत्रामुळे मुलांच्यात नवा उत्साह संचारला. मुलांची शाळा ही आनंददायी शाळा झाली. करून पहा. चित्रांचे निरीक्षण करा. वर्गातील मुलामुलींची 3 पायांची शर्यत लावा. काही जोड्या न पडता, न अडखळता शेवटपर्यंत का पळू शकल्या? पळताना काही जोड्या का पडल्या? आता 3 पायाची शर्यत लावल्यानंतर ज्या जोड्या न पडता, न अडखळता शेवटपर्यंत पळू शकल्या त्यांच्यामध्ये काय होतं? 3 पायांची शर्यत म्हणजे दोघांचा ताळमेळ व्यवस्थित होता. दोघांनी एकमेकांना सहकार्य केले, त्यामुळे ते न अडखळता शेवटपर्यंत पळू शकले. आणि पळताना काही जोड्या पडल्या, त्यांच्यामध्ये होता का ताळमेळ? नाही. तर एकमेकांना मदत केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. काम करताना आनंद मिळतो. एकमेकांना मदत करण्यासाठी एकमेकांच्या गरजा आणि अडचणी समजून घ्यायला हव्यात. आपल्या शाळेतील मुलामुलींच्या गरजा आणि अडचणी आपण समजून घेतो का? आपल्या वर्गात नव्याने प्रवेश घेतलेला कोणी मुलगा किंवा मुलगी असेल, कोणी आईवडिलांपासून दूर राहून शिक्षण घेत असेल, कोणी घरी आपल्यापेक्षा वेगळ्या भाषेत बोलत असेल, कोणाला मदत करायला ताई किंवा दादा असतील तर कोणाला नसतील, अशा आणि इतर काही विविधतेमुळे प्रत्येकाच्या गरजा निरनिराळ्या असतात. या गरजा समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शाळेत आपल्याला वेगवेगळी मुले मुली भेटतात. आपल्यापैकी काही जणांना दिसत नाही किंवा ऐकू येत नाही.
काही मित्रमैत्रिणी सहजपणे चालू शकत नाहीत. आपल्या अशा मित्रमैत्रिणींच्या गरजा आपल्यापेक्षा वेगळ्या आणि विशेष असतात. त्यांच्या सहवासातूनच आपल्याला त्या समजू लागतात. सांगा पाहू, तुमच्या आसपास दृष्टीहीन किंवा कर्णबधीर मुले राहतात का? ती मुले शाळेत येतात का? तुम्ही पहिलीच्या वर्गात होतात तेव्हा तुमच्या वर्गात किती मुली होत्या? आता तुमच्या वर्गात किती मुली आहेत? तर या प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्यायची आहेत. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुला मुलीला मिळाला पाहिजे. विशेष गरजा असलेल्या सर्वांनाच शिकण्याचा अधिकार आहे. विशेष गरजा असलेल्या मुलांचे कितीतरी पालक आपल्या मुलांना जिद्दीने शाळेत पाठवतात. शासनही अशा विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवते. तुमच्या माहितीत जर विशेष गरजा असलेली काही मुले मुली असतील तर त्यांच्याविषयी त्यांच्या पालकांना आणि शिक्षकांना आवर्जून सांगा. तेही अशा मुलामुलींना शाळेत जाण्यास प्रोत्साहन देतील. मुलींच्या शिक्षणासाठीही शासनाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कित्येक पालकही मुलींनी शिकावे म्हणून प्रयत्न करतात. मात्र कधीकधी भावंडांना सांभाळणे, विहिरीवरून पाणी भरणे, घरकाम करणे अशी कामे मुलींवर सोपवली जातात. त्यामुळे त्यांचे शिक्षण रखडते किंवा बंद पडते. अशा किंवा कोणत्याही कारणांमुळे मुलींचे शिक्षण बंद पडता कामा नये. मुलींनाही शिक्षणाचा आनंद मिळाला पाहिजे. करून पहा, तुमच्या वर्गातील मुले आपल्या घरी आई-बाबांशी कोणत्या भाषेत बोलतात याची माहिती करून घ्या. शाळेतील शिक्षण घेण्याची आपली भाषा एकच असली तरी घरी आपण आपल्या मातृभाषेत बोलतो. काहींची मातृभाषा गुजराती असेल, काहींची मातृभाषा तेलुगू असेल, काही जण घरी हिंदीत बोलत असतील तर काही कानडीमध्ये बोलत असतील. वेगवेगळ्या मातृभाषा असलेली मित्र आपल्याला शाळेमुळे मिळतात.
शाळेत आपण सर्वजण गणवेश घालून येतो. मात्र ज्या दिवशी गणवेश न घालता आपल्याला आवडीचे कपडे घालून यायचे असतात तेव्हा वर्ग कसा रंगीबेरंगी दिसतो. आपल्या वर्गात विविधता आहे म्हणून तर मजा आहे. आपल्या चालीरीती, भाषा, जेवण्या खाण्याच्या सवयी वेगवेगळ्या असल्या तरी माणूस म्हणून आपण एकमेकांसारखेच आहोत. एकमेकांच्या विविधतेबद्दल आपण जेव्हा आदर बाळगतो, एकमेकांना मदत करतो, तेव्हा शाळेत आपल्याला खूप मजा येते, शाळा आनंददायी होते. काय करावे बरे? शाळेची बस चित्राचे निरीक्षण करा. पिंटू आणि पिंकी या दोघांना बालगटात प्रवेश मिळाला आहे. त्यांना शाळेत घेऊन जाण्यासाठी शाळेची बस येते. मात्र शाळेत जायचे नाही म्हणून ते रोज रडतात. शाळेत का जायचे असते हे तुम्ही त्यांना कसे समजून सांगाल? तर त्यांना समजून सांगायचंय, शाळेमध्ये गेलं पाहिजे, शाळेमध्ये खूप मजा येते. मग शाळेविषयी त्यांना सगळ्या गोष्टी सांगायच्यात तुम्ही. शाळेत मित्र असतात, मैत्रिणी असतात, शाळेत खेळाचा तास असतो, हे सगळ्या गोष्टी त्यांना तुम्ही समजून सांगायच्यात, जेणेकरून त्यांना शाळेविषयी आवड निर्माण झाली पाहिजे आणि मग ते दररोज हसत शाळेमध्ये गेले पाहिजेत. आपण काय शिकलो? शाळेमुळे आपल्याला निरनिराळे मित्र आणि मैत्रिणी मिळतात हे शिकलो. शाळेमुळे आपली आपल्या देशातील विविधतेशी ओळख होते. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुलामुलीला मिळाला पाहिजे. मुले मुली आणि विशेष गरजा असलेल्या व्यक्ती अशा सर्वांनाच शिकण्याचा अधिकार आहे. एकमेकांना मदत करत आणि एकमेकांची मदत घेत शिकल्याने शिकण्यातील मजा वाढते. परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता चौथी, पाठ 19वा माझी आनंददायी शाळा या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न अ, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. शाळेत शिकण्याबरोबर आपण इतर कोणकोणत्या गोष्टी करतो? उत्तर, शाळेत शिकण्याबरोबर आपण खेळ खेळतो, एकत्र डबे खातो, स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात आणि सहलीत सहभागी होतो, वर्ग स्वच्छ ठेवायला आणि वर्गाची सजावट करायला एकमेकांची मदत घेतो, एकमेकांच्या मदतीने अभ्यासही करतो. 2. शिकण्यातील आनंद कशामुळे वाढतो? उत्तर, शाळेतील मित्रमैत्रिणींच्या बरोबरीने अभ्यास करत असताना आपल्याला आनंद मिळतो. एकमेकांच्या विविधतेबद्दल आदर बाळगून एकमेकांना मदत करीत आणि एकमेकांची मदत घेत शिकल्याने शिकण्यातील आनंद वाढतो. पुढचा प्रश्न आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. एकमेकांना टिंबटिंब केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. 2. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक टिंबटिंब मिळाला पाहिजे. उत्तरे पाहूयात. एकमेकांना मदत केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. 2. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुलामुलीला मिळाला पाहिजे. संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.